हाय सगळ्यांना. तर बघा आज आहे श रविवार आणि रविवार असल्यामुळं सगळी झोपलेली आहेत. तर आज रविवारमुळं ना सगळे झोपून म्हणजे उशिरा उठतात आणि मी पण उशिरा उठते. आता वाजलेत आठ, बघा साडेआठ वाजलेत. आताशी पाणी ठेवले. आता पाणी ठेवल्यावर सगळ्यांना पाणी तापून आंघोळ्या घालायच्या लेकरांना दोघांना पण, आणि मग नंतर मी आंघोळ्या करते. तर काल बघा ही मी दोन पातेले घेतलेले आहेत नवीन. तर ह्याच्यात काहीतरी गोड बनवायचे, ह्याच्यात गोड करायचे काहीतरी. आणि ह्याच्यात एक लिटर दूध घेतलं आहे मी आज. तर रोज अर्धा लिटर असतं बरं का, मग पण आज एक लिटर घेतले. मला नवीन बघूल्या तापवता येईल त्याच्यामुळे एक लिटर घेतले. आणि ह्याच्यात काहीतरी गोड बनवायचं आहे आता. बघू आता काय गोड बनवायला मुहूर्त लागतोय. ठीक आहे, ह्याच्यावर ही पाते ही बसते, ह्याच्यावर बसते का बघू दे. ह्याच्यावर पण बसणारच बारीक म्हणलं. एक असंच पातेलं ह्याच्यावर मोठे, त्याच्यात असलं ताट आतमध्ये जी जाऊन बसले ते निघाणार, दसऱ्याला जाऊन बसलेले. तर चला किचन बिचन मी संध्याकाळचं सगळं आवरून घेतलेलं असते. हे असं शंभूचे पप्पा गेलेत फिरायला, तर जेवण करून गेलेत. चिकन आणलं होतं रात्रीच, थोडंसं चिकन आणि चपाती खाऊन गेलेत. तर मी घेते पोरांना आंघोळ्या घालते. आता माझं पण काय आवरलेलं नाही, मी पण मग नंतर आंघोळ करते. तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. तुम्हा सगळ्यांना कशा आहात सगळे? तर बघा झाली माझी आंघोळ. तर इथं मी तुम्हाला आता बॅक कॅमेरा दाखवते काय काय नाश्त्याला बनवायला. इथे बघा काल पातेलं घेतलेले, ह्याच्यात आता थोड्या वेळाने बिर्याणी बनवणार आहे. तोपर्यंत इथे चहाला ठेवले आणि नवीन पातेलं घेतलेलं, ह्याच्यात दूध उकळलं होतं मी सकाळ सकाळ मस्त असं नवीन भांड्यात गोड काहीतरी करावं असं म्हणतात. आणि इथं रात्री शनिवार होता, चिकन आणलं होतं. तर शनिवारचं काय खात नाही आम्ही, ह्यांचा शनिवार असतो त्याच्यामुळं. तर मग रात्री मीठ हे लावून आलं लसूण कांदा टाकून शिजवून ठेवलं होतं. तर नाश्त्याला ह्यांनी खाल्लं बरं का सगळ्यांनी. सकाळ सकाळ शंभूने खाल्ले आणि शंभूच्या पप्पांनी खाल्ले. तर आता ह्याच्याला फोडणी द्यायची आणि बिर्याणी करायची, रस्सा काही करायचा नाही, हे खाऊन गेलं सकाळी. तर मी इथं करते आता चहा. तिचा आमचा नाश्ता होणार आहे आता. मी चहा करणार आहे, लगेच बिर्याणी करणार आहे नाश्त्याला. रविवार असल्यामुळे सगळं दमाने दमाने निवांत असते. तर बघा कालचा शनिवारचा व्हिडिओ आणि आजचा रविवारचा थोडाफार थोडाफार व्हिडिओ मी सगळा एक करून टाकणार आहे. तर बारा दहा दहा मिनटाचा नाही, पाच सहा सात आठ मिनटाचा होईल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, त्याच्यासाठी पूर्ण बघा व्हिडिओ. जर मागून कोणी बघितलं नसेल तर मागं जाऊन पूर्ण बघा व्हिडिओ. चला बाय. आमच्या शंभूला मी स्वच्छ आंघोळ घातली आज. हां का नाही बाय? व्हिडिओ पूर्ण बघा म्हणा आम्हाला आणि आम्हाला सपोर्ट करा म्हणा.
काय पूर्ण व्हिडिओ बघा, आम्हाला सबस्क्रायबल करा, सबस्क्रायबल एक लाख करा.
सपोर्ट करा म्हणायचं रे बा. तर चला बाय. हे बघा इथंच आहे. आणि एका पातेल्यात आता गोड काही नाही बरं का अर्जंट नवीन लगेच, म्हणून म्हणलं त्यासाठी मी बिर्याणी बनवणार. तर बिर्याणीसाठी मी इथं पातेलं ठेवलेलं आहे. आणि आणि बघा इथं अर्धा किलो आपले असे बिर्याणीचे तांदूळ आणले होते. आम्हाला रात्री करायचं का रात्रीच करायची होती, पण रात्री शनिवार असल्यामुळं काही केली नाही. तर इथं तेल वतते मी बिर्याणीला. फोन आला म्हणून व्हिडिओ कट केला होता. ह्याच्यात बघा मी उभा कांदा चिरून घेतलाय, आलं लसूणची पेस्ट टाकलेली आणि टमाटर काय आज शनिवारचा, काल शनिवारचा ना आज रविवार सकाळचा पहाटे असल्यामुळे टमाटर काय संपलेलं आहे. किराणा आपलं मा भाजीपाला सगळा संपलेला आहे. त्याच्यात मला हे ना लय आवडतं. हे बघा हे काय लवंग भातात मला लय आवडते लवंग मसाले भातात, बिर्याणीत सुगंध लय येतो.
सुगंध.
आणि मिऱ्या आहेत, आणि छान होतो भात असा. आणि हे बघा असं इथे बिर्याणी मसाला आहे.
मग कडाला पीठ टाक.
हो टाक. इथे चिकन शिजवून ठेवलेले, थोडासा रसा करायचा, थोडं आपलं भाजी भात करायचा. आणि इथं बघा आमच्या मैयाने असं पीठ मळून ठेवलेलं आहे मस्त. कांदा मसाला टाकला थोडासा, थोडीशी हळदी. आता हे कसं उगं नाश्त्याला जसं असेल तशाची बिर्याणी चाललेली आहे. ही दुकानातली एक पुडी आणली का त्या पुडीत काहीच नसते हो की असं थोडंसं उगं उलिसा असला म्हणायला असतोय मसाला. ह्याने बघा स्वाद भारी येतो, टेस्ट लवंग ही सुट्टा आणलेलं परवडतं. मी दहा दहा पंधरा रुपयाचं ते आपले साल विलायची काय काय असते का ते दहा दहा रुपयाचं आणत असते. हे आपलं दहा दहा रुपयाचं सुट्टं वीस वीस पंधरा रुपयाचा तोळा भेटतोय आणि त्याला खमंग पण छान सुटतोय. तर विलायची आणि सुंठ, विलायची आणि बडीशेप मी इथे एकदम ठेवलेले, दोन विलायच्या टाकणार आहे ह्याच्यात. हे अशा मस्त होते, फोडून नाही टाकायच्या, अशाच टाकायच्या ना तळायला, म्हणजे त्याचा स्वाद उतरतो छान मस्तपैकी. गॅस थोडा फुल करते एक मिनटं. आणि हा बिर्याणी मसाला वरून थोडासा, आधी त्या तेलात थोडासा आणि वरून थोडासा टाकते. तर बघा ह्याच्यात मसाल्यात तांदूळ टाकलेले आहेत मी आपलं बिर्याणीचं. बारीक गॅस करून ह्याच्यावर थोडंसं आता वरून चिकन सोडायचं, चिकनचा रसा आणि चिकन.
पाचच मिनिटात लाईट जाते बघ, केवढं केवढं आलं लाईट.
बाळा मस्त छान अशी बिर्याणी होती बरं का माझ्या हातची. आणि हे बिर्याणीचा तांदूळ असतो, ह्याला काय धुवायची गरज नसती. बरेच वेळेस मला कमेंट आले होते का ताई तुम्ही तांदूळ धुवत नाही का? मी तांदूळ धुते पण बिर्याणीचे तांदूळ नाही धुवत सहसा. आता ह्याच्यात पाणी ओतते. तर याच्यात बघा मी दोन तांबे पाणी ओतून घेतलेले आहे. त्याच्यावर मस्त असं कोथिंबीर टाकते आणि इकडं रशाला फोडणी देते. सकाळ सकाळ नाश्त्याला बिर्याणी. नाश्ता सकाळ सकाळ तरी अकरा वाजत आलेले, स्वयंपाकच चाललाय म्हणायचं. आता भाजी करायची, तर चपात्याचा लादा म्हणून ठेवलाय. स्वयंपाक काही कधी तुटलेला नाही. तर चला घेते मी आता स्वयंपाक करते. ही वाटण वाटून घेते, आधी भाजी करते आणि चपात्या करते. म्हणजे मग संध्याकाळ दुपारचं बी संध्याकाळचं बी टेन्शन मिटलं. ज्या दिवशी चिकन असन का आमच्यात आणि पुरणपोळ्याचा स्वयंपाक असन, दोन दिवसाचं टेन्शन मिटतं. कारण दुसऱ्या दिवशीचा जास्तीचा स्वयंपाक होतो ना, पुरतं करतं, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशीचा नाश्ता तरी होतोच किमान. तर चला करते मी भाजी आता. बघा भाजी शिजाय, आपली बिर्याणी शिजाय टाकलेली आहे. आता भाजीला फोडणी द्यायची, चपात्या करायच्या इथं पीठ मळून ठेवलेले. अजून लय काम आहे. धुणं आहे, धुण्याचा एवढा ढीग पडलाय ना इथं बघा कुठे गेलं याव का घमेल्याच्या वर धुणं आहे. कारण काल शाळेची कपडे घालून आलेली लेकरं, परत काल दिवसभर घातलेली आणि परत माझी रोजची कपडे, असे भरपूर कपड्याचा ढीग पडलेला आहे. भांडी काय आहे ती थोडी आज महिन्याला भांडी घासायला लावणार आहे. स्वयंपाक झाला की मी धुणं धुणार आहे, जेवणार आहे. आधी जेवलं का काम करू वाटत नाही, तरी पण करावंच लागणार आहे कारण विलाज नाही. तर चला दिवसभराचा आमचा डेली ब्लॉग कसा काय वाटतो ते सांगा कमेंटमध्ये. पूर्ण दिवसभराचा संध्याकाळी पडन, हा आत्ताचा आत्ताच टाकणार आहे मी, तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर बघा झाला आमचा स्वयंपाक पण. इथं मायाने जेवाय घेतलं. हे का ठेवलंय असं खाऊन टाकायचं ती. इथं बिर्याणी केलेली, इथं भाजी नवीन पातेल्यात केलेली बिर्याणी. आधी रसान बा चपाती खाली मी, ही मायाने चपाती केलेली खाली मी केलेली चांगलं, ही मायाने केलेली जरा ही झाली. मला एका हाताने भात गेले मी. तर बघा झाला आमचा स्वयंपाक आणि जेवण पण झालं, नाश्ता बी आणि जेवण बी संगच आहे. तर या सगळेजण जेवण करायला. आणि कसं काय वाटतंय आमचं जेवणाचा बेत कमेंट करून नक्कीच सांगा.